नाही आहेत.
सर आज नाही अवेलेबल, आज पब्लिक व्हिजिटिंग आवर्स आहेत ना.
हो, पण नाही आहेत आज सर, बाहेर आहेत मिटिंगला.
बरं, ते प्रांजल आहेत का तिथे?
प्रांजल नाही, सरांबरोबरच आहेत.
बरं ऐका ना, सरांना मी 4 तारखेला भेटलो होतो.
बरं.
सरांनी सांगितलं होतं 16 तारखेला 1 तासाची मीटिंग अरेंज करायला प्रांजलला. पण
काय विषय?
वृक्षगणना आणि अवैध वृक्षतोड.
अच्छा. आता ऐका ना सर, तुम्ही आमचे घोडके सर आहेत ना, घोडके सर, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा किंवा ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील सर.
हां. नाही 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 सरांनी त्या दिवशी सांगितलं होतं.
हो, बरोबर आहे ना, मग तेच तर सांगते तुम्हाला.
हां.
घोडके सर आहेत ना, त्यांच्याशी एकदा बोलून बघा सर.
मॅडम, मी त्यांना आता अनेक वेळा भेटलोय, तिथे काही होत नाहीये. आणि त्या दिवशी तेही आलते वरती, त्या दिवशी आयुक्त सरांना भेटायला. आयुक्त सरांनी 1 तासाची स्पेसिफिक वेळ दिली होती मला.
आज एकदा ना सर त्यांना फोन करून बघा तुम्ही प्लीज, घोडके सरांना.
पण आता म्हटलं की आता मी सरांनाही मेसेज टाकतोय, ईमेल्सही टाकले, कशालाच उत्तर नाही की आज सोमवारी मीटिंग होणार आहे का नाही होणार आहे.
ऐका ना सर, मी तर त्याचसाठी तुम्हाला सांगते की घोडके सरांना एकदा कॉन्टॅक्ट करा आज.
ठीक आहे, चला करून बघतो.
हां, प्लीज. हां.
ओके.